नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीची चोवीसावी रेकी मास्टर दीपाली पवार हिच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. दीपाली रेकी फॅमिलीत आली ते ऐश्वर्या रावराणेमुळे. तर ऐश्वर्याचं मी तुम्हाला आधी सांगितलं की किती अगदी तिच्यात किती गुण आणि किती किती छान तिची लिखाणशैली. तर तिने तिला बरोबर तिच्या मैत्रिणीला प्रेरित केलं की किती ही छान शक्ती आहे आणि त्याद्वारे दीपाली ह्या रेकी फॅमिलीत आली. तर दीपाली दीपाली पण खूप छान गोड मुलगी, तिला छान दोन मुलांची आई. आणि ॲक्च्युली तिची आणि माझी ओळख म्हणजे ती माझ्या मी ज्या फ्लॅटला राहते तिथेच ती खाली राहते, पण तिला असं कधी माहिती नव्हतं की मी रेकी वगैरे शिकवते. आणि ह्या दोघी मैत्रिणी, तर मला नेहमी तिचा जो छोटा मुलगा आहे तो थोडासा हट्टी वगैरे होता, तर त्याचा आवाज वगैरे यायचा. तर मला असं वाटायचं की हिने लवकरात लवकर रेकी शिकावे. पण जसं एकदा दोनदा बोलणं झालं होतं, पण मी असं कोणालाही म्हणत नाही की तुम्ही रेकी शिका म्हणून. माझ्या कितीतरी जवळच्या मैत्रिणी आहेत, नातेवाईक आहे, मी कधीही कोणाला सांगत नाही. आणि असं वाटतं आणि की यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते बरोबर शिकतील किंवा ती वैश्विक शक्ती बरोबर त्यांना त्या तिकडे तिच्याकडे ओढून घेईल, तर त्याद्वारे ते नक्कीच ते रेकी शिकतील. तर अशी ऐश्वर्या ऐश्वर्याची मैत्रीण दीपाली आणि ती ह्या रेकी फॅमिलीत आली ऐश्वर्यामुळे. आणि मग तिच्या रेकी स्तर एक झाला, दोन झाला आणि तिलाही खूप छान वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागले. आणि तिचा जो छोटा मुलगा आहे तस्मय, तो खूपच गोड आहे. तो तिला म्हणजे मला आठवतं आहे आमचे रेकी सेशन जेव्हा व्हायचे, रेकीचे मेडिटेशन, त्यावेळेस तो तिला म्हणायचे की आई चल लवकर सेशन सुरू होईल, म्हणजे त्याद्वारे. आणि रेकी दोन स्तर झाल्यानंतरच तिचे मुलं तिच्या मागे लागले, त्यांना जाणवलं त्यांच्या आईमध्ये काय फरक होतोय वगैरे. कारण दोन मुलं असल्यामुळे साहजिकच एक शाळेमध्ये सहावी सहावी सातवीला आणि एक छोटा अगदीच नर्सरीला वगैरे, त्यामुळे तिची जराशी मानसिक ओढाताण व्हायची, छोटा हट्टी पण थोडासा. तर त्यावेळेस त्यांना मुलांना जाणवायला लागले की ती शांत व्हायला लागली आणि मेडिटेशन झाल्यावर तिला खूप छान वाटायचं. तर तिचा छोटा मुलगा तिच्या खूप मागे लागायचं की आई चल लवकर बस, चल लवकर बस मेडिटेशनला. आणि मला आठवतं आहे की जेव्हा आमचं रात्रीचं मेडिटेशन असायचं तेव्हा ती दीपाली तर बसायची आणि तिच्या बाजूला तिचा मुलगाही बसायचा छोटा. आणि जशी ही सिम्बॉल काढायची तोही सिम्बॉल काढायचा. तर खूप गंमत वाटायची. आणि ही गंमत मला ती सांगायची की मॅम बघा ना म्हणे तो पण असा करतोय. म्हटलं अगं किती छान, एवढ्या लवकर त्याला कळायला लागलं की चिन्ह कशी काढायची रेकीची. आणि ती त्या शक्तीचे आशीर्वाद म्हटलं त्याला मिळायला लागले. आणि मला आठवतं की तिचा मुलगा पण हळूहळू शांत झाला, मोठ्या मुलालाही आशीर्वाद मिळायला लागले आणि त्याचबरोबर तिच्या फॅमिलीला रेकीचे आशीर्वाद मिळायला लागले. आणि मग नंतर तिचा योग आला रेकीची दीक्षा घेण्याचा तो नवरात्राच्या वेळेस. तर त्यावेळेस मला आठवतं आहे की नवरात्रामध्ये तिला रेकीची पुढची मास्टरची दीक्षा मी तिला दिली आणि त्याद्वारे तिला मिळायला लागले रेकी शक्तीचे भरभरून आशीर्वाद.
आणि मग तिने छान ऐश्वर्याने तिला सांगितलं म्हणून तिने पण छान रेकीचा तिचा अनुभवचा व्हिडिओ छान तयार करून टाकला. तर अनुभवाचे व्हिडिओ जे रेकी मास्टर तयार करून टाकतात त्यांचे मी खूप आभारी आहे. बघा, आपल्याद्वारे कोणाचं तरी कल्याण व्हावं हा सतत जेव्हा विचार सगळ्यांना येईल त्याद्वारे त्यांचे व्हिडिओ पडतील. आणि बघा, यूट्यूब हे एक असं माध्यम आहे की त्या माध्यमातनं तुम्ही घराघरामध्ये पोहोचू शकता. म्हणजे मला मी स्वतः तर प्रयत्न करतेच आहे, कारण मला माझ्या रेकी ग्रँडमास्टर वासंतीताईंचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. त्यांचं स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावं, ज्याद्वारे त्या घराला रेकीचे आशीर्वाद मिळत राहतील आणि जे काही छोट्या मोठ्या आपल्या संसारिक ज्या काही अडचणी असतात त्या कमी होण्यासाठी, त्याची तीव्रता कमी होण्यासाठी मदत होईल. तर बघा, वैश्विक शक्ती ज्यांच्या ज्यांच्या घरात पोहोचलेली आहे, जे ज्या ज्या घरामध्ये रेकी लेवल वन झालेत, reiki level two, reiki master झालेले, त्यांना जाणवतंय की ही वैश्विक शक्ती म्हणजे काय आणि ती कशी जादू करायला लागते. आपल्या घरामधल्या छोट्या छोट्या अडचणींवर ती काम करते आणि प्रत्येक दिवस आपला, एकही दिवस आपला कंटाळवाणा जात नाही, एकही क्षण कंटाळवाणा जात नाही. दिवसभर आपल्याला त्या शक्तीचे आशीर्वाद जाणवत राहतात. म्हणजे तुम्ही दिवसभरात कधी एकदा रेकी सेशन घेतलं तरी चालतं, पण जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला रेकी घेता त्या दिवशी तुम्हाला दिवसभर कुठेही मरगळ अजिबात येत नाही, कुठेही तुम्हाला कंटाळा येत नाही आणि तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतात, नवीन काय काय गोष्टी कराव्याशा वाटतात. तर अशी ही दीपाली पवार, आणि त्याद्वारे ती जेव्हा म्हणजे रेकी प्रॅक्टिस ती करत असते तेव्हा तिला जाणवतात की रेकी शक्ती ही तिला किती आशीर्वाद देते आणि खूप मंगलकारी शक्ती, कल्याणकारी शक्ती आहे, ज्याद्वारे आपल्याला मानसिक शांतता मिळायला लागते, शारीरिक समाधान मिळायला लागते, भावनिकदृष्ट्या आपण सक्षम व्हायला लागतो. आणि जेव्हा आपली antarik Shakti वाढते त्याद्वारे आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या ज्या काही तक्रारी असतात त्या सगळ्या निघून जातात. मी नेहमी सांगते की ही स्वयंभू शक्ती आहे आणि ही स्वयंभू शक्ती तुमच्या चक्रांना तर सक्षम बनवतेच, तुमच्या छोट्या छोट्या ज्या तक्रारी व्याधी असतात त्या तर निघून जायलाच लागतात, पण त्याद्वारे जर तुम्हाला काही क्रोनिक आजार असतील तर तेही तुमचे जायला लागतात आणि तुम्ही तुमचा प्रचंड विश्वास वाढतो स्वतःवर. तर तिने मला अगदी फोन करून आवर्जून सांगितलं होतं की मॅम म्हणे, मी जेव्हा आपलं ग्रुप हिलिंगचे आपले वेगवेगळे व्हिडिओज असतात तर ते ग्रुप हिलिंगचे व्हिडिओजमध्ये ती पण बऱ्याच ठिकाणी आहे, बऱ्याचशे रेकी मास्टर हे बऱ्याच ग्रुप व्हिडिओजमध्ये आहेत. तर त्यात अनुभव सांगणारी म्हणजे ही दीपाली मला सांगितलं की मॅम म्हणे मी ते ग्रुप व्हिडिओ माझ्या मुलाला खोकला येत होता तेव्हा मी ते लावलं म्हणे बाजूला, आणि खरंच म्हणे थोड्या वेळाने मी म्हणजे त्याला ते त्याला बरं वाटायला लागलं, त्याचा जो सारखा ठसकी येत होती ती पूर्ण गेली. आणि तिचे स्वतःचे तिला ज्या काही तक्रारी होते त्या तिच्या तक्रारी पूर्ण त्या बंद झाल्या. तर दीपाली, नक्कीच तू रेकी रोज घेत असशील आणि ह्या शक्तीचे आशीर्वाद तुला जाणवत असतील. आणि रात्रीच्या नऊच्या सेशनला तू नेहमी ग्रुप नेहमी रेकी घ्यायला असायची, तर नक्की तू परत सुरू कर रेकी घ्यायला सुरुवात आणि बघ किती आपल्या शरीरातले एक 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 सगळे त्रास निघून जातात आणि आपण सक्षम व्हायला लागतो. जेव्हा आपली चक्र छान काम करायला लागतात तेव्हा आपल्याला प्रत्येक आपला अवयव आपला छान काम करायला लागतो. तर नक्की तू रे ग्रेट रेकी मास्टर्स आहे आणि तुझ्याद्वारे मला आहे आशा की तू नक्की हे रेकीचे ब्लेसिंग पुढे पास ऑन करशील. तुझ्या आईला तुला रेकीची अटॅचमेंट द्यायची आहे. तुला तू मध्ये म्हटली होती की तुझ्या मिस्टरांना पण तुला रेकीची अटॅचमेंट द्यायची आहे, तर नक्की सुरू कर आणि बघ कशी भरभरून व्हायला लागते रेकी आपल्या हातातनं. तर ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जास्त जाणवण्यासाठी सगळ्या मास्टर्सला माझी मनापासनं विनंती आहे. ऑलरेडी बऱ्याचशा मास्टर्सनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे अगदी उत्साहात, तर तसं दीपाली तू पण सुरू कर आणि ऐश्वर्या तू पण सुरू कर. तुम्ही इतक्या छान मैत्रिणी, तर नक्की तुम्ही सुरू करा आणि या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुमच्याद्वारे सगळ्यांकडे पोहोचू द्या. बघा ह्या दैवी शक्तींचे आशीर्वाद. मला माहिती आहे की सगळ्यांचा अध्यात्माचा प्रवास एकदम उत्तमरित्या सुरू आहे. म्हणजे जेव्हा रेकीच्या दीक्षा मी देत असते त्या पहिल्या दीक्षेपासून रेकीच्या मास्टरपर्यंत इतक्या जणांचे वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शन झालेले असते. त्यातली एक दीपाली पवार, तिने मला पहिल्या रेकी लेवल नंतरच ती म्हटली, मॅम मी किती दिवसापासून ठरवत होते मला जायचं आहे गाणगापूर वगैरे, पण माझं ते पण मॅम झालं आणि बऱ्याच ठिकाणी ती जाऊन आली. तर अशी ही व वैश्विक शक्ती जेव्हा तिचे आशीर्वाद द्यायला लागते त्यावेळेस आपलं प्रारब्ध म्हणजे आपल्याकडनं काही कर्म घडलेले असतात कळत न कळत, त्याचं निर्मूलन होऊन, म्हणजे जे रेकीचे पारंपरिक चिन्ह आहे त्याच्याद्वारे निर्मूलन होऊन, बघा रामनाम जपाद्वारे त्याचं निर्मूलन होऊन तुमची अध्यात्माची प्रगती खूप व्हायला लागते. आणि जे खरं ॲक्च्युली जे करायला पाहिजे तेच आपल्या हातून व्हायला लागतं. मी असं कधीच म्हणत नाही की तुम्ही तासन तास पोथ्या वाचत बसा किंवा तासन तास तुम्ही सारखं देवाचं करत बसा, तर नाही, ती वैश्विक शक्ती आपल्याला सुचवते की नक्की काय करायला पाहिजे, कुठल्या प्रकारे आपल्या कुलदेवतेची सेवा करायला पाहिजे. तर बघा ही शिवशक्ती आणि ह्या शिवशक्तीचे जे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात जेव्हा आपण रोज तिला आपल्या घरामध्ये बोलवतो.
जेव्हा आपण रोज रेकीचं ध्यान करतो, रेकीची पारंपरिक चिन्ह काढतो, तर नक्की दीपाली, वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला नक्की कायम मिळत राहो, तुझ्याद्वारे तुझ्या गोड मुलांना मिळत राहो. दत्तगुरू माऊलींची कृपा तुझ्यावर आहे, श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुझ्यावर आहेत, तर नक्की तुझ्याद्वारे सगळ्यांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहू दे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.